नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. गंगापूर तालुक्यातील माळी वाडगाव आरोग्य उपकेंद्रावर स्वातंत्र्यदिनी फडकवलेला तिरंगा सूर्यास्त झाल्यावर देखील काढण्यात आला नाही. तिरंगा ध्वज दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी 8 वाजता काढण्यात आला. शुक्रवारी सायंकाळी काढण्याची नियमावली असूनही मात्र संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांनी त्याकडे कुठल्याही लक्ष न देता निष्काळजीपणाने ध्वज सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत ठेवण्याचा नियम आहेत, परंतु हा ध्वज सूर्यास्तापासून म्हणजेच रात्रभर ध्वज तासात राहिल्याने शनिवारी सकाळी कर्मचाऱ्यांनी घाई गडबडीत येऊन ध्वज उतरवला. हा ध्वजाचा कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी अपमान केला नाही का, असा प्रश्न जनतेतून निर्माण होतोय. याबाबत या अधिकाऱ्यांना निलंबनाची कारवाई केली जाईल का? कारण संबंधित अधिकाऱ्यांनी तिरंगी ध्वजाचा अपमान केल्याचा प्रकार घडलाय. याबाबत काय कारवाई होते हे मात्र पाहणं.